मालेगाव छावणी पोलिसांची मोठी कारवाई. 16 चोरीच्या मोटारसायकलींसह 3 अट्टल गुन्हेगार जेरबंद. मालेगाव छावणी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने शहरात मोठी कारवाई करत चोरीला गेलेल्या तब्बल 16 मोटारसायकली जप्त केल्या असून या प्रकरणी 3 अट्टल वाहन चोरांना अटक केली आहे. जप्त करण्यात आलेल्या वाहनांची एकूण किंमत 5,30,000 रुपये आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात आली. तपास कसा झाला? छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकातील पोशी कैलास चोथमल, पोहवा शांतीलाल जगताप, पोहवा शरद भुसनर, पोशी नितीन आहिरे आणि पोशी सलमान खाटीक यांनी एका विशिष्ट चोरीच्या गुन्ह्याचा गुन्हा 243/2025 ॲक्टिवा चोरी तपास सुरू केला. या पथकाने घटनास्थळावरील CCTV फुटेजची बारकाईने तपासणी केली. विश्वसनीय बातमीदारांच्या माहितीच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्यात आली. अटक व गुन्ह्यांची कबुली. 25 सप्टेंबर 2025 रोजी मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाने वाहन बाजार भागात सापळा रचून 3 संशयितांना ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. अटक करण्यात आलेले आरोपी: 1. युसुफ अली अहमद अली, वय 22, रा. जाफरनगर, मालेगाव. 2. सय्यद शहबाज रहीम, वय 25, रा. नयापुरा वॉर्ड, मालेगाव. 3. सिमान शफीक अहमद, वय 23, रा. जाफरनगर, मालेगाव. आरोपींनी चौकशीदरम्यान केवळ एकाच नव्हे तर मालेगाव शहर आणि परिसरात इतर अनेक ठिकाणी वाहन चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण 5,30,000 रुपये किमतीच्या 16 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. या गुन्ह्यांचा पुढील तपास पोहवा शांतीलाल जगताप करत आहेत.
दिनांक 25/1/2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 243/2025 पोलीस स्टेशन छावणी येथे दाखल झालेला. त्यामध्ये एक ॲक्टिवा 3G चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने आमचे DB पथकाचे अधिकारी, कर्मचारी व अधिकारी यांनी शोध घेतला व त्यांनी एक CCTV footage हस्तगत केले. त्या CCTV फुटेजमधून आरोपींची ओळख पटवून घेण्यात आली व आरोपींची ओळख पटवून घेतल्यानंतर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी अजून मालेगावमध्ये इतर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले व त्या कबुलीनुसार या ॲक्टिवासोबतच आम्ही एक 16 अजून वाहनांची रिकव्हरी केली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी दीपक जाधव आणि सब इन्स्पेक्टर चौधरी साहेब व तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण DB टीमचे कर्मचारी यांनी केली आहे.
त्यात किती आरोपी याच्यात आहे आणि कुठल्या आरोपींनी त्याचे नावं कसे?
त्यामध्ये 3 आरोपींना अटक केली आहे.
ठीक, 16 वाहनं मिळाली.